पाचशे रुपयांच्या आतले अफोर्डेबल आणि मोजकेच प्रोडक्ट वापरून आपण हा सुंदर मेकअप लुक क्रिएट केलेला आहे. यामध्ये कोणताही कन्सिलर किंवा कलर करेक्टर आपण यूज केलेलं नाही आहे. फेस्टिवल्सना, पार्टीला, लग्न कार्याला साजेसा हा मेकअप लुक आपण बघणारच आहोत. पण त्याआधी नमस्कार, मी Uma Avinash, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर अजिबात वेळ वाया न घालवता आपण सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आता मी फक्त मॉइश्चरायझर लावून घेतलेला आहे आणि सगळ्यात पहिली स्टेप त्या ग्लोई बेससाठी आपण करणार आहोत ती म्हणजे लुमी क्रीम. लुमी क्रीम म्हणजेच स्ट्रोब क्रीम. तर मी आत्ता वापरते लॅक्मेची लुमिलिट क्रीम आणि ही तीनशे पंचवीस रुपयाला तुम्हाला मिळते. आजचा आपला मेकअप, आपल्या मेकअपचे प्रोडक्ट्स हे अंडर फाईव्ह हंड्रेड आहेत, त्यामुळे आता हे आपल्याला लावून घ्यायचं आहे. जे हाय पॉईंट आहेत ना तिथे आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पाच ठिकाणी मी हे लावून घेतलेलं आहे आणि ना पसरवून घ्यायचं. ह्याने ना एक छान असा ग्लो येतो चेहऱ्यावर. तुम्ही आता बघू शकताय की किती इन्स्टंट ग्लो आलाय. त्यानंतर स्टेप येणार आहे ती फाउंडेशनची. आता मी वापरते हे माझं फेवरेट फाउंडेशन आहे. माझ्याकडे खूप छान छान फाउंडेशन आहेत, पण जेव्हा असं मला एक सटल लुक करायचा असतो ना तेव्हा हा फिटमीचं फाउंडेशन, मेबलिन फिटमीचं फाउंडेशन, माझी शेड आहे वन टू फाईव्ह आणि हे सहाशे पन्नास रुपयाला मिळतं, पण तुम्हाला ऑनलाईन ते तीनशे ते चारशे रुपयात मिळेल. मी लिंक देते आहे, म्हणजे अंडर फाईव्ह हंड्रेड तुम्हाला हे मिळून जाईल. आता हे लावताना आपण इथे हे घेणार आहोत, दोन पंप बस होतात आणि सगळ्यात आधी आपण ते लावून घेणार आहोत आपल्या फेसवर. तुमच्याकडे ब्रश वगैरे असेल फाउंडेशन ॲप्लिकेशनचा आणि तुम्ही कम्फर्टेबल असाल तर प्लीज गो फॉर it, नसेल तर मग हात जिंदाबाद. आता तुम्ही बघताय मी लावताना आहे ना माझ्या डोळ्यांच्या आसपास फाउंडेशन लावतच नाही आहे. हे का ते मी तुम्हाला सांगते पुढे जाऊन. आता तुम्हाला हाताने जितकं पॉसिबल आहे तितकं तुम्ही ब्लेंड करून घ्या. आता तुम्ही बघाल मी मुद्दामून डोळ्यांच्या खाली लावलेलं नाही आहे. आता आपल्याला एक beauty blender घ्यायचा आहे. हा मला हा इथे आवाज येत, हा इतपत त्याच्यामध्ये पाणी हवंय, म्हणजे बऱ्यापैकी डॅम्प आपल्याला हा ब्लेंडर घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला टॅप करत जे आपण पसरवलंय त्याला अजून सेट करून घ्यायचं आहे आणि टॅप करायचं आहे. आणि जे आता आहे ना त्यालाच मी अंडर आयला लावणार आहे. मी वेगळं असं काही अंडर आयला घेणार नाही, कारण काय होतं ना, जी आपली डोळ्याखालची त्वचा असते ना ती खूप नाजूक असते आणि त्यावर ऑलरेडी आपल्या रिंकल्स असतात, छोटे छोटे फाईन लाईन्स असतात. त्यामुळे जेव्हा आपण घेऊन फाउंडेशन तिथे लावतो ना तेव्हा मग त्या लाईन्समध्ये ते जातं आणि मग खूप केकी मेकअप दिसायला लागतो, तो प्लेन दिसत नाही. आता तुम्ही बघाल की हा किती परफेक्ट ब्लेंड झालाय माझ्या स्किनमध्ये, कारण आपण आधी बोटानी करून घेतलं आणि त्यानंतर ब्लेंडरकडे वळलो. जे ब्लेंडरला फाउंडेशन आहे तेच तुम्हाला अंडर आयला वगैरे लावायचं आहे. आजच्या मेकअपमध्ये आपण कलर करेक्टर, हायलायटिंग कन्सिलर असं वगैरे काही आपण करणार नाही आहोत, कारण हा अगदीच सटल लुक आपण आज करतोय. आणि आता तुम्ही बघू शकता की जेव्हा फाउंडेशनचं ब्लेंडिंग परफेक्ट होतं तेव्हा असं छान एक सटल लुक येतो तुम्हाला आणि एक ग्लोईंग बेस दिसायला लागतो. तर आता जसं मी म्हणाले की आज आपण हायलायटिंग कन्सिलर वगैरे वापरणार नाही आहोत, तर मग अशा वेळेला आपण काय करायचं, कारण ना हे करेक्टर कन्सिलर हे बऱ्याचदा सगळ्यांकडे असतं असं नाही, पण कॉम्पॅक्ट फाउंडेशन ह्या गोष्टी असतातच, त्यामुळे आपण मोजक्याच प्रोडक्टमध्ये आज मेकअप करतोय. मी ही पी ए सीची ट्रान्सलुसंट पावडर घेते. तर हिला काय करायचं आहे आपल्याला, असा एक पिझ्झा शेपचा हे येतो, स्पंज येतो, तर त्याच्यावर आपण घेऊन पावडर आधी आपल्याला आपल्या हातावर तिला घ्यायची आहे, नाहीतर मग काय होतं की पॅच पडतात. आता ही पावडर नसेल तर तुम्ही जी तुम्ही डेली पावडर वापरता ना फेस पावडर, ती सुद्धा चालेल. आणि आता इथे टॅप करून आपल्याला काय करायचं आहे, डोळ्यांच्या खाली जास्त पावडर लावून घ्यायचे, कारण ऑलरेडी आपण डोळ्यांना खाली काय असं खूप प्रोडक्ट लावलेले नाही आहेत, त्यामुळे अजिबात तिथे केकी होण्याचा प्रश्नच येणार नाही आहे. त्यामुळे असं लावून घ्या आणि जास्त लावून घ्या. आणि आता हे असंच सोडून द्यायचं आहे आपल्याला. आणि ओव्हरऑल जो आपला बेस आहे त्याला आपल्याला जस्ट लॉक करून घ्यायचे नॉर्मल पावडर टॅप करून, ही प्रॉपर टॅप करून घ्यायचं, खेचायचं नाही असं, नाही तर मग जो बेस आपण व्यवस्थित केलाय तो निघून जाईल. एखाद मिनिट झाल्यानंतर तोपर्यंत तुम्ही लिप बाम वगैरे लावून घेतला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला ही जी पावडर आहे एक्स्ट्राची ती जस्ट डस्ट ऑफ करून घ्यायची. आता तुम्ही बघू शकताय त्या पावडरनी थोडंसं हायलाईट केलं आहे आपल्या डोळ्यांच्या खाली. त्यानंतर आपण करणार आहोत आपले आय शॅडो. I शॅडोची मी खूप सोपी ट्रिक तुम्हाला सांगते की जेव्हा माझ्याकडे काहीच वेळ नसतो ब्लेंडिंग वगैरे करण्यासाठी तेव्हा मी हे करते. आता तुम्ही इथे आय शॅडो बघताय, तर तुमच्या आय शॅडोमधले कुठलेही तीन कलर तुम्हाला घ्यायचे आहेत. त्याच्यातला एक कलर कंपल्सरी ग्लिटरी असला पाहिजे, जो असा लाईट कलरमध्ये असेल. सो आता मी हा घेते माझ्या या फिंगरला, ठीक आहे. त्यानंतर मी एक नॉर्मल न्यूट्रल कलर घेते माझ्या मिडल फिंगरला आणि एक डार्क कलर घेते माझ्या रिंग फिंगरला. आता मी हा ब्राऊन घेते, ओके. आता हे बघा, हे तीन कलर माझ्या तीन बोटांना आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो मधला बोटाचा कलर आहे ना त्याला आपल्याला मध्ये लावून घ्यायचा. ओके, आणि हा जो शेवटच्या बोटाचा कलर आहे तो आपल्याला शेवटी लावून घ्यायचा आहे आणि जो पहिल्या बोटाचा कलर आहे तो सुरुवातीला लावून घ्यायचा आहे. याला आपल्याला कोणताही तुम्ही ब्लेंडिंगचा ब्रश घ्या, आय शॅडो ब्लेंडिंगचा, आणि त्यांना जस्ट एकमेकांमध्ये मर्ज करा. सो आता तुम्ही बघू शकताय थोडंसं ब्लेंडिंग केल्यानंतर हा असं सिम्पल I शॅडोचा लुक क्रिएट झालेला आहे. अगदी एका मिनिटमध्ये दोन्ही आय शॅडो होऊन जातात. आता यासोबतच आपण लगेच आय लायनिंगसुद्धा करून घेऊयात. सो आता आय लायनरसाठी हे माझं प्रोडक्ट, माझं अतिशय फेवरेट प्रोडक्ट आहे. हे स्वीस ब्युटीचं आहे आणि हे टू इन वन आहे. वरती आयब्रो पावडर असते आणि खाली जेल असते. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही हे प्रोडक्ट पाहिलं असेल. तर याचा जो हा पॉइंटेड जो असतो ब्रश त्याला आपल्याला थोडंसं स्लाइट डीप करून आपल्याला आता आपण लायनर लावून घेऊयात. आता लायनर लावताना नेहमी लक्षात ठेवा की सुरुवातीपासून सुरुवात नाही करायची, मधून सुरुवात करायची. म्हणजे जेव्हा काही घोळ झालाच काही आपला लावताना तर तो आपल्याला ॲडजस्ट करता येतो. तर आता मी शेवटपासून स्टार्ट करते, मधून स्टार्ट करते. एक छोटीशी लाईन मारली आहे. सो मी एक एक्स्ट्रा विंग बाहेर ठेवला आहे आणि ह्याला जस्ट असंच ना ड्रॉ करत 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 मागून पुढे जायचं, म्हणजे ते परफेक्ट येतं. फक्त याची एक काळजी काय घ्यायची ना की ह्याला जास्त वेळ ओपन ठेवला ना तर हा ड्राय होऊन जातो. बेस जर आपण हलका करतो ना तर डोळे आणि ओठ मला छान करायला आवडतात, पण बेस खूप हेवी केलाय तर डोळे आणि ओठ लाईट केले तरी चालतात, म्हणजे सगळं बॅलन्स होतं. सो आता ना मला थोडेसे ड्रॅमॅटिक आईज पाहिजेत, तर मग मी हाच ब्रश थोडा माझ्या लोअर लाईनला सुद्धा खेचून घेणार आहे. हे असे, आणि इकडून असा मी एक विंग देते. सो आता आपल्या डोळ्यांचा सुद्धा मेकअप झालेला आहे. लगेच हातोहात आपण आयब्रोज करून घेणार आहोत. याच्याच वरच्या सेशनला असते आयब्रो पावडर आणि जो हा दुसरा अँग्युलर ब्रश असतो तो आपण आयब्रोसाठी वापरणार आहोत. कधीच प्लीज लक्षात ठेवा की आयब्रो तुम्ही पेन्सिल वापरत असाल, पावडर वापरत असाल किंवा काहीही तुमच्याकडे जे प्रोडक्ट असेल ते वापरत असाल, आयब्रो करताना कधीच इथून सुरुवात नाही करायची, नाहीतर मग जे सगळ्यात जास्त घेतलेलं प्रोडक्ट असतं ना ते सगळ्यात सुरुवातीला लागतं आणि मग ते खूप फेक दिसतं, आर्टिफिशियल दिसतं. त्यामुळे मधून सुरुवात करा, जिथे तुम्हाला फिलिंगची गरज आहे असं वाटतंय तिथे करा. एक लाईट आउटलाईन आणि मग मागून पुढे या, म्हणजे त्या आयब्रोज थोड्या नॅचरल दिसतात.
हे बघ, सो आता आपले आयब्रोज सुद्धा झालेले आहेत. यानंतर येणार आहे ब्लश, स्विस ब्युटीचंच आहे आणि हे सुद्धा ना हे मला वाटते तीनशे दोनशे तीनशे रुपयाच्या आत आहे. सो ह्याला ना एक असा ब्रश येतो छोटूसा, पण याचं ना एक एक डॉट इनफ. आता ना इथे कधीच द्यायचे नाही, बाजूला एक डॉट, इकडे एक डॉट, बास. आता हाच किती छान ब्लेंड होईल बघा. हां, आता ह्याचं आता ह्याचं ना पिगमेंटेशन बघा, हे बघा, ह्याला आता ना मी वर घेऊन जाते म्हणजे चेहरा थोडा अपलिफ्टेड दिसतो. ब्लशने किती पटकन चेहरा असा भरीव वाटायला लागतो ना. आता त्यानंतर आपण लावणार आहोत हायलायटर. आता हे एक पॅलेट आहे चिकबू नावाचं आणि त्याच्यामध्ये कॉन्टोर, ब्लशर, हायलायटर अशा तिन्ही गोष्टी आहेत यामध्ये. तर याच्यातला हायलायटर मी आता वापरते. आता या फॅन ब्रश घेऊन जे हाय पॉईंट्स आहेत तिथे आपल्याला हे लावायचं आणि तुम्हाला छान ते इन्स्टंट ग्लो देतं. तुम्ही लिक्विड हायलायटर सुद्धा वापरू शकता. आता आपण वापरणार आहोत लिपस्टिक. सगळ्यात आधी मी लिप लायनिंगसाठी वापरते आहे स्विस ब्युटीची रॉयल रेड कलरचं लिप लायनर. आपण एक नॉर्मल लाईन ड्रॉ करून घेतोय. मी वापरते आहे लॅक्मीची प्रायमिंग मॅट लिपस्टिक आणि याची याचं शेड आणि प्राईज मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. मला नाही असे हे दिसत नाही आहेत ह्या छोट्या छोट्या गोष्टी, ठीक आहे. आणि ही आपण आता लावून घेऊयात. ही खूप हायड्रेटिंग आणि सुंदर दिसणारी लिपस्टिक आहे. मला अशा ना छान छान दिसणारे लिपस्टिक खूप आवडतात. सो आता इथे आपलं लिपस्टिकसुद्धा झालेलं आहे. आता येणार आहे सगळ्यात महत्त्वाची स्टेप, ती म्हणजे मेकअप फिक्सर. तर आता अंडर फाईव्ह हंड्रेड आज आपण सगळे प्रोडक्ट वापरलेले आहेत, त्यामुळे मी फिक्सिंग स्प्रेसुद्धा हा अगदीच हा साडेतीनशे रुपयाचा आहे, तेही फेसेस कॅनडाचा आहे आणि खूप छान स्प्रे आहे. हा ऑलमोस्ट आता संपतसुद्धा आला आहे आणि ह्याला जस्ट तुम्हाला तुमच्या फेसवर स्प्रे करून घ्यायचं आहे. टिकलीच्या आधी लावा तुम्ही, हे आधी करा आणि हे सुकून द्या. ओके, स्प्रे सुकल्यानंतर आपण लावून घेणार आहोत आपली टिकली.
सो इथे टिकलीनी हा छानसा आपला लुक कंप्लीट झालेला आहे. सो काही नाही, अगदी मोजक्या प्रोडक्ट्समध्ये, ते सुद्धा पाचशे रुपयाच्या आतल्या प्रोडक्टमध्ये आपला हा छानसा glowing makeup लुक आणि अगदी जो नॅचरल आणि सटल दिसतोय, कुठेही तिथे तुम्हाला असं भपका आणि दीड किलो मेकअप असा दिसणार नाही आहे, कारण की हा खूप सोबर मेकअप लुक आहे. सो आता तुम्ही हा कुठे कुठे करू शकता मेकअप लुक, कुठल्याही तुमच्या फंक्शनला तुम्ही हा मेकअप लुक करू शकता. जर का तुम्हाला छान ऑफकोर्स साडी, ड्रेस कशावरही हा मेकअप लुक जाणार आहे. अगदी बेसिक टिप्स आणि बेसिक स्टेप्समध्ये हा आजचा आपला मेकअप झालेला आहे. सो या दिवाळीला तर आता दिवाळी आणि बरेचसे लग्न वगैरे तर जवळ आलेले आहेतच, सो हा मेकअप नक्की ट्राय करा. मी सगळ्या प्रोडक्टचे डिटेल्स जे पाचशे रुपयाच्या आतले आहेत, अफोर्डेबल आहेत, एकदा घेतलेत की ते बरेच महिने तुम्हाला प्रोडक्ट चालणार आहेत, त्यामुळे ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. नक्की हे प्रोडक्ट्स विकत घ्या आणि प्लीज छान हा लुक ट्राय करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. यापुढे तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायला आवडेल हेही मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ संपायच्या आधी तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप छान एन्जॉय करा तुमच्या फॅमिलीसोबत, खूप खूप फराळ खा आणि थोड्या दिवसांसाठी डाएट विसरून जा आणि छान मज्जा करा, एन्जॉय करा, स्वतःला सांभाळून सेलिब्रेट करा. चला मग भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. Bye bye.